SHREE SWAMI SAMARTH. ध्यान करताना दिसणाऱ्या आकृतीचा अर्थ काय? ध्यानात काही दिसतं हे खरं आहे का? गुरुजी एक विचित्र अनुभव सांगतो. मी रोज ध्यान करतो. काही वेळा डोळे मिटले की काळोख दिसतो, पण काही वेळा एकदम चमकदार प्रकाश, काही आकृती, तर कधीकधी कोणीतरी डोळ्यासमोर उभं राहिल्यासारखं वाटतं. हे काय आहे? मला भास होतोय का? गुरुजी हसले आणि म्हणाले, असं वाटणं अगदी नैसर्गिक आहे. ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटवणं नाही, तर अंतर्मनाशी संपर्क साधण्याची प्रक्रिया आहे. आणि जेव्हा हे मन गडद थरांमध्ये शिरतं तेव्हा अनेक गोष्टी दिसू लागतात. त्या आकृती म्हणजे तुझं मन, तुझं अवचेतन मन कधीकधी त्या पलीकडेही जाऊन पाहू शकतं. मित्रांनो, आज आपण ध्यान करताना दिसणाऱ्या आकृतीचा अर्थ काय हे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, आता बघूया आकृती म्हणजे काय, भास की बोध. ध्यान करताना काही लोक सांगतात की त्यांना प्रकाश दिसतो, कोणीतरी साधू दिसतो, देवी देवतांच्या आकृती दिसतात, ज्वाला दिसते, गडद आकृती दिसते, फुलं दिसतात, काही अंधुक चेहरे, कधीकधी काही डोळे दिसतात, त्रिशूळ, नाग किंवा अगदी काही कळणार पण नाही, पण जागरूक असलेलं काही दिसतं. पण हे सगळं काय आहे अशी सगळी गोंधळलेली अवस्था होऊन जाते. याचं उत्तर एकच नाही, कारण अनुभव आपल्याला आपल्याच मानसिक आध्यात्मिक स्थितीनुसार दिसतात. विविध आकृतींचा संभाव्य अर्थ काय ते बघूयात. प्रकाश दिसणं, सफेद, सोनेरी, निळसर. म्हणजे ध्यानात प्रकाश दिसणं हे एक अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की मन शांत होऊ लागलं आहे आणि आत्म्याची ऊर्जा जाणवू लागली आहे. आता सफेद प्रकाश दिसणं म्हणजे शुद्धता, आत्मिक उन्नतीशी याला जोडलं जातं. सोनेरी प्रकाश म्हणजे ज्ञानप्राप्तीचा मार्ग मिळवणे होय. निळसर प्रकाश म्हणजे अंतर्ज्ञान जागृत होणं. आता संत, योगी, गुरूंच्या आकृती. अनेक वेळा ध्यानात एखादा गुरु, साधू किंवा अनोळखी पण तेजस्वी चेहरा दिसतो. याचा अर्थ असा की कुठेतरी आपल्या आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी एखादी शक्ती आपल्याशी संपर्क करत आहे. काही वेळा हे आपल्याला कल्पनाशक्तीतून येतं, पण अनेकदा हे खरंच दैवी अस्तित्व असतं जे आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. देवी देवतांचे दर्शन. मित्रांनो, जर ध्यानात एखादी देवी देवता किंवा त्यांच्या विशिष्ट चिन्हाची झलक दिसत असेल, जसं की त्रिशूळ, कमळ, शंख, चक्र, तर ती एक आध्यात्मिक चिन्हवाचक सूचना असते. लक्ष्मी देवीचं दर्शन म्हणजे अंतर्गत समृद्धीची सुरुवात होणे. काली मातेचं दर्शन म्हणजे भीतीनं मुक्त होण्याची वेळ आणि शिवाचे दर्शन म्हणजे नाश पुनर्निर्मितीच्या मार्गावर आहे असं सांगणं.
आता गडद आकृती आणि अंधार. काही वेळा आपल्याला भीतीदायक किंवा अस्पष्ट गडद आकृती दिसतात. त्यांना पाहून आपल्याला अस्वस्थ वाटतं. हे अनेकदा आपल्या मनाच्या आतल्या अंधाऱ्या आठवणी आणि अनसुलभ भावना किंवा मनाच्या गडद अंधारात असलेलं काहीतरी विचार असतात. गुरुजी म्हणतात, तुला वाटतं ती भीती आहे, पण ती तुझीच छाया आहे. ती ओळखून समजावून घेतली की ती नाहीशी होते. मित्रांनो, आपण जर इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. डोळे, प्राचीन चिन्ह, नाग, यंत्र दिसणं ही दृश्य सूचित करतात की तुझं अंतर्मन साक्षात्काराच्या उंबरठ्यावर आहे. नाग म्हणजे कुंडलिनीची ऊर्जा देखील असू शकते. डोळे, विशेषतः तिसरा डोळा सूचित करतो की अंतर्ज्ञान आपलं जागृत होत आहे. ही दृश्य खरी असतात का? खरं आणि भास यामधली रेषा ध्यानात फार धूसर असते. गुरुजी सांगतात, तू जे पाहिलं आहेस ते खरं आहे का असं विचारायचं नाही. विचार असा कर, ते तुझ्या अनुभवाचं प्रतीक आहे, त्याचा अर्थ काय ते शोध. जर तुझ्या लक्षात आलं की ते दृश्य बरोबर येतं आहे किंवा वारंवार येतं आहे, हे पाहून तुझ्या मनात शांतता किंवा काही विशेष जाणीवा निर्माण होत असेल तर समज याला काहीतरी अर्थ आहे. आता आकृतीचा भावनिक परिणाम पाहूया. अनेक वेळा ध्यान करताना दिसलेल्या आकृतीमुळे एक वेगळाच भावनिक अनुभव येतो. शांतता आणि आनंद हे सकारात्मक दर्शनाचे लक्षण आहे. भीती आणि अस्वस्थता काही आतल्या अडथळ्यांची साक्ष देत असते. डोळ्यांमध्ये अश्रू येणं अंतर्मन शुद्ध होण्याची ही प्रक्रिया आहे. शरीरामध्ये कंपन जाणवणं, ऊर्जा हालचालीचे निर्देशक हे सर्व भाव आपल्या अंतर्मनाचं शुद्धीकरण करत असतात. हे अनुभव सगळ्यांना होतात का? नाही. हे अनुभव व्यक्तिनिष्ठ असतात. काहींना जीवनात एकदाही काही दिसत नाही, पण त्यांचा ध्यानाचा दर्जा फार उंच असतो. गुरुजी म्हणतात, दर्शन मिळणं म्हणजे आध्यात्मिक यश नाही आणि न मिळणं म्हणजे अपयशही नाही. प्रत्येकाची वाट ही वेगळी असते. काही महत्त्वाचे नियम आहेत, ते आपण बघूयात. नंबर 1, दृश्यांचा अर्थ लावण्यात अतिउत्साही होऊ नका. मित्रांनो, कधीकधी आपण अगदी उत्साहात एखाद्या दृश्याचा अर्थ लावतो, म्हणजे मी खूप महान योगी झालो, पण यात अहंकार निर्माण होतो. ध्यानात जे काही दिसतं त्याचं निरीक्षण करावं, पण त्यावर अहंकार करू नये. नंबर 2, दृश्य जास्त झाली तर गुरूंचा सल्ला घ्या. कधीकधी अशा दृश्यांची संख्या वाढते आणि भ्रम, भास यामध्ये नेमकं कळत नाही. अशा वेळी अनुभवी गुरुजींचं मार्गदर्शन अत्यावश्यक आहे. नंबर 3, ध्यान करताना भीती वाटू लागली की मग थांबून पुन्हा सुरू करा. काही वेळा ध्यान करताना काळोख, गडद आकृती किंवा घाबरवणारी दृश्य येतात. अशा वेळी ध्यान तोडून थोडा वेळ शांत बसावं. ही काही भूतप्रेताची लक्षणं नाहीत, तर तुमच्या आतल्या अंधाराशी, विचारांशी संबंधित आहेत.
आता प्राचीन ग्रंथ काय सांगतात? पतंजली योगसूत्र म्हणतं की ध्यानात ऋषी, मंत्र, देवता, तत्व यांचे दर्शन होऊ शकते. योग वशिष्ठ म्हणतात, ध्यानात येणारी प्रत्येक आकृती ही मनाची दृश्य भाषा आहे. गोरखनाथाच्या ग्रंथामध्ये आहे, जेव्हा अंतःकरण शुद्ध होतं तेव्हा अंतर्मन स्वतःला आकृतीच्या माध्यमातून व्यक्त करत असतं. या दृश्यांना आत्मिक अर्थ कसा लावावा? आपल्या आतल्या भावना ओळखा. दृश्य दिसल्यानंतर काय वाटलं ते पाहून भीती वाटली की उत्सुकता वाढली की शांती मिळाली. दृश्याचा क्रम पहा. एखादी आकृती वारंवार येते का? त्यात काही विकास दिसतोय का? त्याची जाणीव ठेवून नोंद करा. ध्यान झाल्यानंतर एका वहीत अनुभव लिहून ठेवा. कधीतरी मागे वाचल्यास काही सूत्र सापडतात का ते बघा. निष्कर्ष काय, तर मन हे सगळं मनाला हे सगळं मग हे सगळं का दिसतं? ध्यान करताना दिसणाऱ्या आकृती, प्रकाश किंवा चिन्ह हे आपल्या अंतर्मनाची भाषा आहे. हे तुमच्या आतल्या भावना, स्मृती, आध्यात्मिक प्रगती आणि अनुभव यांचं एक अनोखं मिश्रण असतं. यात काही भास असतात, काही संकल्पनाचा परिणाम असतो, काही खरंच आध्यात्मिक सूचनाही असतात. पण त्याचा उपयोग होत असतो आपल्या मनाच्या आतल्या प्रवासात आणखी खोल घेऊन जाण्यासाठी. मित्रांनो, ध्यानात काय दिसतं हे महत्त्वाचं नाही, ध्यान करताना आपण किती अंतर्ज्ञान होतो हे फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात पुढच्या प्रवासात. धन्यवाद.